गो तस्करी विरोधात कारवाईसाठी जिल्हास्तरावर गोरक्षक सेलची स्थापना, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची माहिती. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे जिल्ह्यात गो तस्करी बाबत झिरो टॉलरन्सचा पवित्रा घेत जिल्हास्तरावर गोरक्षक सेलची स्थापना केली आहे. या सेलमध्ये एक पोलीस उपनिरीक्षक व 4 पोलीस अंमलदारांची नेमणूक करण्यात आली असून सदरचा सेल हा गो तस्करी करणाऱ्या आरोपितांवर पोलीस स्टेशन मार्फत होणाऱ्या प्रतिबंधक कारवाया, ज्यात मोक्का, MPDA हद्दपार सारख्या कारवाया, गुन्ह्यात वापरण्यात येणाऱ्या वाहनांचा परवाना निलंबन, गोवंश वाहतूक, गोमांस विक्रीची गोपनीय माहिती काढून संबंधित पोलीस ठाण्यांस कारवाईसाठी कळविणे, विविध गोरक्षक संघटनांशी योग्य समन्वय ठेवून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याकरिता पोलीस स्टेशनकडून उचित कार्यवाही करून घेणे हा या गोरक्षक सेलचा मुख्य उद्देश आहे. यानुसार पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली गोरक्षक सेलचे कामकाजावर पर्यवेक्षण ठेवणारे स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी जिल्ह्यातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्याशी समन्वय साधून गो तस्करी करणारे एकूण 45 आरोपितांविरुद्ध 107 प्रमाणे कारवाई केली असून गोवंश वाहतूक करणाऱ्या एकूण 30 वाहनांचा परवाना रद्द होणेबाबत संबंधित प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना प्रस्ताव सादर करण्यात आले आहे. अशा प्रकारे एकापेक्षा जास्त गुन्ह्यात सक्रिय असलेल्या आरोपितांच्या गुन्ह्यातील सहभागानुसार मोक्का, MPDA हद्दपार याप्रमाणे नजीकच्या काळात कारवाया करण्यात येणार आहेत. गोवंश वाहतूक, गोमांस विक्री, गोहत्या यासारखे प्रकार आढळून आल्यास संबंधित पोलीस स्टेशन किंवा गोरक्षक सेल यांना याबाबत माहिती देणेबाबत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी याद्वारे आवाहन केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्हा पोलीस आस्थापनेने काल एक निर्णय घेतलेला आहे की आपण एक गोरक्षक सेल आपण एक जिल्हा स्तरावर आपण एक स्थापन केलेला आहे. त्याच्यामध्ये एक PSI Prakash Patil plus 4 अंमलदार असे आपण दिलेले आहेत. त्याचा उद्देश हा आहे की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात गोरक्षक गो तस्करी आपल्याकडे दोन मोठे हायवे असल्यामुळे होत असते. त्या अनुषंगाने गोरक्षक देखील खूप अग्रेसिव्हली आणि ॲक्टिव्हली त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करत असतात. तर यांच्या जेवढे आरोपी आहेत गो तस्करी करणारे जेवढे आरोपी आहेत त्या सगळ्यांवर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन व्हायला पाहिजे. त्यांच्यामध्ये जी वाहनं वापरली जातात त्या वाहनांचं डिटेन्शनचे RTO मार्फत आपण ते कॅन्सल करून घेतले पाहिजे. त्याचप्रमाणे MCOC कायदा कुठे लागतो, MPDA आपण कोणावर अप्लाय करू शकतो आणि इन जनरल संपूर्ण जिल्ह्यामध्ये गोरक्षक आणि गो तस्करी यांच्यामध्ये लायझनिंग ठेवणं फारच आवश्यक आहे. अशा भूमिकेतून आपण एक गोरक्षक सेल जिल्हा आस्थापनेवर आपण एक स्थापन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण काल एकूण 30 वाहनांचे रजिस्ट्रेशन कॅन्सलेशनचे प्रस्ताव RTOकडे पाठवलेले आहेत आणि 45 आरोपींवर आपण प्रतिबंधात्मक कारवाई देखील काल केलेली आहे.